राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर. मनसे शिंदे गटात सौजन्याचं राजकारण सुरू. राज ठाकरे यांच्या विरोधात कुणीही बोलणार नाही, शिंदे गटाची स्पष्ट भूमिका. राज ठाकरे आमच्या विरोधात काहीही बोलले नाहीत, त्यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल बोलणार नाही. राज ठाकरे यांच्या विरोधात वक्तव्य न करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या पक्षातील नेत्यांना दिले असल्याची माहिती समोर आली आहे. खासदार नरेश म्हस्के यांनी स्पष्ट केले की राज ठाकरे आमच्या विरोधात काही बोलले नाहीत, त्यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल बोलणार नाही. हे विधान मनसे आणि शिंदे गटातील सौजन्याचे राजकारण दर्शवत असल्याचे मानले जाते. सध्या महाराष्ट्रातील राजकारणात महत्त्वाची स्थिती असलेल्या या दोन्ही नेत्यांमध्ये सुसंवाद टिकवण्याची भूमिका शिंदे गटाने घेतली आहे. ही भूमिका मनसेच्या काही निर्णयानंतर महत्त्वाची ठरत आहे. शिंदे गट व मनसे यांच्यातील संभाव्य सहकार्याच्या शक्यता यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे.